छत्रपती संभाजीनगर जिल्हा युवक काँग्रेसचे ग्रामीण माजी अध्यक्ष तथा फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय श्री वरूनभैय्या द्वारकाभाऊ पाथ्रीकर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सागर संजय नागरे, अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हा युवक काँग्रेस. शुभेच्छुक अजय प्रभाकर डिडोरे पाटील, सचिव, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस. मोहित सोमनाथ जाधव, अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर जिल्हा विद्यार्थी काँग्रेस. विनीत, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस तथा छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हा युवक काँग्रेस व विद्यार्थी काँग्रेस.